Kolhapur मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत अखेर काँग्रेसच्या शाहू छत्रपतींनी बाजी मारली. पण विद्यमान खासदार असूनही शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना मात्र हार पत्करावी लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेऊनही मंडलिकांचा kolhapurमध्ये पराभव झाला. तर दुसऱ्या बाजूला गेल्या निवडणुकीत ज्या सतेज पाटलांनी संजय मंडलिकांना उघड पाठिंबा तर दिलाच, पण पडद्यामागूनही मंडलिकांच्या बाजूने यंत्रणा उभी केली आणि विजय मिळवून दिला, त्याच सतेज पाटलांनी या निवडणुकीत मात्र मंडलिकांना हरवण्यासाठी रान पेटवलं. पण सतेज पाटील यांची प्रचार यंत्रणा हा एकच मुद्दा आहे का ज्यामुळे शाहू छत्रपतींना kolhapur loksabha जिंकता आली? या मुद्द्यासह इतर काही मुद्दे आहेत ज्यामुळे शाहू महाराज आज संसदेत पोहोचलेत. kolhapur loksabha मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघ निहाय काय चित्र होतं, त्याचा किती परिणाम झाला, कुणाची किती ताकद होती, कोण कुठे कमी पडलं, या सगळ्याचा आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. kolhapur loksabha मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघातील विद्यमान लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, दोन साखर कारखान्यांचे सर्वेसर्वा, भाजपचे प्रमुख पदाधिकारी अशी मोठी यंत्रणा राबली. पण तरी काँग्रेसचे शाहू छत्रपती निवडून आले, तेही राज्यात सर्वाधिक मताधिक्य मिळवून, हे विशेष. खरं तर शाहू छत्रपतींना उमेदवारी घोषित झाल्यापासूनच त्यांच्या दत्तक असण्याचा मुद्दा प्रचारात आला. त्यावरून बरीच टीकाही झाली. त्यावर मंडलिकांनी आपल्या विधानावर ठाम राहत प्रत्युत्तरही दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झाल्या. Kolhapurमध्ये महायुतीची ताकद मोठी असतानाही पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शाहू छत्रपतींना विजयाचं गणित जुळवता आलं. हे कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी आपण kolhapur loksabha मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात कुणाला किती मतं मिळाली त्याची आकडेवारी पाहणार आहोत. पण त्याआधी थोडक्यात जाणून घेऊयात या मतदारसंघात निर्मितीपासूनच आतापर्यंत कोणत्या पक्षाचे कोण खासदार निवडून आले. याचं कारण तब्बल सव्वीस वर्षांनी kolhapur loksabha मतदारसंघात काँग्रेसला पुन्हा परतणं यंदा शक्य झालंय. एकोणीसशे बावन्न मध्ये काँग्रेसचे रत्नाप्पा कुंभार खासदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये भाऊसाहेब महागावकर निवडून आले. त्यांनी किसान आणि मजूर पक्षाच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवली आणि जिंकले. एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसचे व्ही टी पाटील, एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काँग्रेसचे शंकरराव माने, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये राजाराम निंबाळकर यांनी निवडणूक जिंकली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दाजीबा देसाई हे भारतीय किसान मजूर पक्षाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये काँग्रेसचे उदयसिंगराव गायकवाड यांनी सलग पाच वेळा काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक जिंकली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सदाशिवराव मंडलिक काँग्रेसकडून जिंकले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्याच पक्षाकडून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार मध्ये निवडणूक जिंकली. दोन हजार नऊ मध्ये सदाशिवराव अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले आणि विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये धनंजय महाडिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ही निवडणूक जिंकली. संजय मंडलिक यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेला इथं विजय मिळवून दिला, पण यंदा त्याच संजय मंडलिकांना पराभवाची चव चाखावी लागली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह दोन आमदार आणि राज्यात सत्ता, इतकं सगळं असूनही इथं काँग्रेस जिंकली आणि शिंदेंची शिवसेना हरली.
ज्या दोन मतदारसंघांवर महायुतीच्या संजय मंडलिक यांची मदार होती त्याच दोन विधानसभा मतदारसंघात मंडलिक यांची निराशा झाली. ते दोन मतदारसंघ म्हणजे चंदगड आणि कागल. यातल्या चंदगडमध्ये तर शाहू छत्रपतींनाच मताधिक्य मिळालं हे विशेष. त्याचवेळी करवीर आणि राधानगरी या मतदारसंघांनी शाहू महाराजांना दिलेलं मताधिक्य निर्णायक ठरलं आणि विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. हे सगळं कसं घडलं आणि विजयाचं गणित कुठे चुकलं हे पाहण्यासाठी विधानसभा मतदारसंघनिहाय आकडेवारी पाहूया आणि तिथली गणितही जाणून घेऊया. Kolhapur लोकसभेअंतर्गत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. चंदगड, करवीर, राधानगरी, कागल, kolhapur दक्षिण आणि kolhapur उत्तर. यात चंदगडमध्ये शाहू महाराजांना एक लाख आठ हजार सहाशे छप्पन्न मतं मिळाली, तर संजय मंडलिक यांना नव्याण्णव हजार सहाशे छप्पन्न मतं मिळाली. इथं शाहू महाराजांना आठ हजार नऊशे अडतीस इतकं मताधिक्य मिळालं. चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश पाटील आणि माजी मंत्री भरमू अण्णा पाटील यांची ताकद असतानाही इथंही काँग्रेसच्या शाहू छत्रपतींनाच मताधिक्य मिळालं. तसंच या भागात खासदार धनंजय महाडिकांना मानणाराही मोठा वर्ग आहे. राधानगरीमध्ये शाहू महाराजांना एक लाख सेहेचाळीस हजार एकशे सात मतं मिळाली, तर संजय मंडलिक यांना ऐंशी हजार पाचशे तीन मतं मिळाली. इथं शाहू महाराजांना पासष्ट हजार सहाशे चार इतकं मताधिक्य मिळालं. राधानगरीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर आमदार आहेत, पण इथूनही शाहू छत्रपतींना मोठं मताधिक्य मिळालं. त्यामागे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे के पी पाटील यांच्या समर्थकांनी मंडलिक यांना मतदान न करता शाहू छत्रपतींना पाठिंबा दिल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यानंतर येतो कागल मतदारसंघ. कागलमध्ये शाहू महाराजांना एक लाख चौदा हजार तेवीस मतं पडली. संजय मंडलिक यांना एक लाख सत्तावीस हजार आठशे एक्क्याऐंशी मतं पडली. संजय मंडलिकांना इथं अवघं तेरा हजार आठशे अठ्ठावन्न इतकं मताधिक्य मिळालं. कागल विधानसभा मतदारसंघात संजय मंडलिक यांना मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास होता. त्याचं कारण मंडलिकांचं हे होम पिच आहे. महायुतीतले घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे या दोघांची ताकद मंडलिक यांच्या मागे होती. मुश्रीफ, मंडलिक आणि घाटगे असे तिन्ही गट एकत्र आल्यानंतर मताधिक्य लाखाच्या वर जाणं अपेक्षित होतं. मात्र तिथंही अवघ्या चौदा हजारांच्या आसपासचं मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं, ज्याचा विजयासाठी फायदा होऊ शकला नाही. Kolhapur दक्षिणमधून शाहू महाराजांना एक लाख तेवीस हजार आठशे त्र्याहत्तर मतं मिळाली, तर संजय मंडलिक यांना एक लाख सतरा हजार एकशे एकाहत्तर मतं मिळाली. शाहू महाराजांना इथं सहा हजार सातशे दोन इतकं मताधिक्य मिळालं. Kolhapur दक्षिण हा काँग्रेस नेते सतेज पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. सतेज पाटलांची इतकी ताकद असतानाही शाहू महाराजांना या मतदारसंघातून अवघं साडेसहा हजारांचं मताधिक्य मिळालं हे विशेष. करवीर मतदारसंघातून शाहू महाराजांना एक लाख छप्पन्न हजार सातशे ऐंशी मतं मिळाली, तर संजय मंडलिक यांना पंच्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली. शाहू महाराजांना एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव इतकं मताधिक्य करवीरमधून मिळालं. करवीर विधानसभेत काँग्रेसचे दिवंगत नेते पी एन पाटील आमदार होते. पी एन पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. अनेक वर्ष त्यांनी Kolhapurमध्ये Congress टिकवली आणि वाढवलीही.
यंदाच्या निवडणुकीतही त्यांनी शाहू छत्रपतींसाठी केलेले प्रयत्न उपयोगी आले. त्यामुळे करवीरमधून शाहू महाराजांना सर्वाधिक मतं मिळाली. kolhapur उत्तरमधून शाहू महाराजांना एक लाख नऊशे सेहेचाळीस हजार तर संजय मंडलिक यांना शहाऐंशी हजार चारशे अठरा मतं पडली. शाहू महाराजांना चौदा हजार पाचशे अठ्ठावीस इतकं मताधिक्य इथून मिळालं. kolhapur उत्तरमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर यांची ताकद असतानाही इथं शाहू छत्रपतींनाच मताधिक्य मिळालेलं आहे. खरं तर शिवसेनेकडून काँग्रेसनं हा मतदारसंघ आपल्याकडे आणला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आधी चंद्रकांत जाधव आणि त्यांचं निधन झाल्यावर जयश्री जाधव इथं आमदार आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ सतेज पाटील यांचा दबदबा असलेला मतदारसंघ मानला जातो. एकूण एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन मतदार आहेत. यात तेरा लाख शहाऐंशी हजार दोनशे तीस मतदारांनी मतदान केलं, ज्यात शाहू छत्रपती यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस तर संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळाली. त्यामुळे एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांनी ही निवडणूक शाहू छत्रपती यांनी जिंकली. थोडक्यात काय तर तीन विधानसभेची ताकद काँग्रेसकडे, तर तीन विधानसभा मतदारसंघात महायुतीची ताकद असूनही काँग्रेसच्या शाहू छत्रपतींना इथं बाजी मारता आली. आमचं ठरलंय ते जनतेनंच ठरवलंय असा नारा देत काँग्रेसच्या सतेज पाटलांनी राबवलेली यंत्रणा यशस्वी ठरली. पण संजय मंडलिकांचा हा पराभव विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीला विचार करायला लावणार आहे. त्याचवेळी शाहू छत्रपतींच्या विजयानं महाविकास आघाडीला मिळालेलं यश विधानसभेला टिकवता येणार का हेही पाहावं लागेल. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.